मी सूर्यमणी गायकवाड महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे आजचा हा जो मोर्चा आणलेला आहे महाराष्ट्रातील दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेले आहेत त्याचं कारण असं आहे सहा महिने ते तीन महिने ते सहा तिन्ही तीन महिने ते सहा का हा सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील बालकांना जो टी एच आर दिला जातो त्याच पद्धतीने गरोदर संत टीएचआर टी एच आर देतो ते जे शासनाने सांगितलं की ते जे घ्यायला येतील पालक त्यांचे फोटो काढून त्यांची ओ टी पी नंबर घ्या असं सांगितलेलं आहे आतापर्यंत आत्तापर्यंत त्यांच्या सह्या घेतल्या जात होत्या अडचण अशी तयार झालेली आहे ओटीपी कोणीही घाबरून आता ओटीपी देत नाही हा मोठा मुद्दा तयार झालेला आहे कारण अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदललेला आहे ज्याचा आधार लिंक होतं त्याचं त्यामुळे त्यामुळे अनेक समस्या येतात आणि वरिष्ठांची अशी धमकी आहे अशी दादागिरी आहे की हे तुमचं टी एच आर च्या वेळेस तुम्ही त्याचे फोटो काढले पाहिजे ओ टी पी दिला पाहिजे ही सक्ती बंद झाली पाहिजे यासाठी आजची मागणी आहे नंबर दोन लाभार्थ्यांचे मुलं जे वर्गात ते येतात त्यांचं हेअर काउंटिंग करायला तरी सांगितलंय सगळे लाभार्थी एकाच वेळेस येत नाहीत त्यामुळं मुलांच्या लाभार्थ्यांची संख्या कमी दिसते हे येणाऱ्या अंगणवाडी सेविकेसाठी अत्यंत घातक आहे हे दोन्ही फेस रेकॉग्नेशन आणि हेअर काउंटिंगचा पूर्णपणे हा जो शासनाने नियम काढला आहे तो रद्द करा अशी आमची मागणी आहे आणि अंगणवाडीचा प्रस्ताव तीन मार्चला आमचा मुंबईला मोर्चा झाला होता त्या मोर्चामध्ये आम्हाला महिला पावत्यांच्या सचिवांनी सांगितलं होतं की अंगणवाडीच्या पेन्शनचा प्रस्ताव तयार झाला आणि आर्थिक भागात गेलाय ग्रॅच्युटीचा प्रस्ताव तयार झाला आर्थिक भागात गेलाय पण ते देत नाहीत कारण लाडक्या बहिणीचं कौतुक हे सरकार खूप करत या या बजेटमध्ये छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी दिलेले आहेत आणि सगळ्यात दुःखाची बातमी म्हणजे आरोग्य आणि शिक्षणासाठी पैसे कमी दिले आहेत या सरकारचा मी निषेध करतोय मला सांगा गरीब असून पैसे देण्यामध्ये काय अर्थ आहे अरे तुमच्या आमच्या गरीबांच्या किशातले पैसे टॅक्सचे पैसे हे सरकारला कोण अधिकार दिले हे पैसे देतात अरे जे कष्ट करतात जे काम करतात अंगणवाडी त्या तुम्ही पेन्शन द्या सेवानिवृत्त झाल्यावर त्या विधवा आहेत परिचक्त्या आहेत त्या गरीब आहेत कष्टकरी आहेत दलित समाजाचे आहेत त्या रिटायर झाल्यावर उपाशी मरतात त्यांची सोय सरकारने केली पाहिजे ते पेन्शन चालू जी आर लवकरात लवकर निघाला पाहिजे ही आमची मागणी आहे मान्य सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसोबत स्टॅच्यू पद आहे त्याप्रमाणे त्यांना ग्रॅच्युटी दिली पाहिजे हा आमचा विषय आहे सरशा केंद्र सरकारने ग्रॅच्युटी दिली पाहिजे त्याच पद्धतीने गुजरात सरकारनी गुजरात हायकोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्या शासकीय सेवेचा दर्जा द्या असं सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने जर का हायकोर्ट सांगतं सुप्रीम कोर्ट सांगतं तर हे केंद्र सरकार काय करत आहे सुप्रीम कोर्टाचा ऐकत नाही म्हणजेच हुकुमशाही पद्धत या देशामध्ये लागू झालं आहे असं माझं मत आहे आमचे कॉम्रेड एम ए पाटील अंगणवाडीच्या पेन्शनसाठी ग्रॅज्युएटीसाठी जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव शासनाला तयार करून दिलेला आहे आणि लवकर लोकर लवकर तो मंजूर व्हावा अशी आमची मागणी